हां, हॅलो.
हा बोला.
हां, अ, तुमचं डी एस पी तुम्ही वापरलंय, प पेंटॉक्साईड पॉलिफॉस्फेट तुम्ही टोमॅटोसाठी वापरले ना?
मी हो. हा, टोमॅटोसाठी वापरलंय ना ना मी अं, उष्णता जे चाळीस टेम्परेचर बेचाळीस मध्ये असतं त्यावेळेस टोमॅटो एक वीक पॉईंट आहे, एक फॉस्फेट उचलत नाही जमिनीतनं.
हं. बर.
मग फॉस्फरस मग मी डीएसपी दिल्यानंतर माझं एक बी कर्लिंग रोप नाही कुठं, एक एकरात प्लॉट आहे टोमॅटोचा.
हां, म्हणजे टोमॅटोच्या म्हणजे पान पानाचं कर्लिंग होतं काय टोमॅटोच्या?
पानाचं कर्लिंग होतं, वरच्या बाजूला हे होतात पानं फास्ट.
हां, मग ते
आता माझ्या शेजारी एक प्लॉट आहे, त्याने वापरला, त्याच्यात भरपूर आहे कर्लिंग, माझ्यात नाही.
बरं, म्हणजे फॉस्फेटची कमतरता कर्लिंग म्हणजे.
मला रिपोर्ट फॉस्फेटची कमतरता राहते जास्त तिथं.
हां, मग तिथं डीएसपीचा तुम्हाला एकरी किती दिलं होतं तुम्ही?
एक एकच लिटर दिलंय. परत आता रिपीट किती दिवसांनी करू मी हा डोस असा?
हा डोस आता रिपीट तुम्ही त्याच्याबरोबर आहे नाही, तुम्हाला जर टोमॅटोला गरज असेल तर मग तेरा झिरो पंचेचाळीस पाच किलो आणि डीएसपी एक लिटर, म्हणजे तो डीएसपी फॉस्फेट आहे, दिलं तर चालतंय.
हा. हो हो हो. हा.
एक साधारण आठ दिवसांनी दिलं तर तुम्हाला चांगला फरक पडेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं फॉस्फरसची लेवल चांगली असली की नाही, फुल फुलकळी आणि टोमॅटोच्या साईजला पण फरक पडतो.
चालेल. हा. हो.
तिथं डीएसपी
आणि ते बी ना ना तो तर फायदा झाला. आणि मी परत झेडपी आणि हे घेतलं तुमचं रिजेंट प्लस आणि पानाची गेज, ते सगळे सगळे रिपोर्ट चांगले मिळालेत मला सगळे.
हां
मी आता ते हा झिंक, फॉस्फरस आणि पोटॅश हे आणि ड्रे- खालून ड्रीप मधून डीएसपी गेलं.
हां हां म्हणजे तुमचं हां हां, म्हणजे वर्ण झेडपी म्हणजे आपलं हे आहे ते झिंक आणि फॉस्फरस एकत्र असणार आहे.
हा. झिंक आणि फॉस्फरस एकत्र. हा
रिजेंट प्लस म्हणजे नॅनो पोटॅश रॅडोसाइड आहे.
हा हा ते दो हा आणि
हं. त्याचं तुम्हाला लिप कर्लिंगवर दोन वर्ण फवारून हे रिझल्ट चांगला मिळेल झेडपी रिजन प्लसचा.
हो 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 प्लॉट चांगला आहे ना ना असेल वेळ तर एक आठ पंधरा सात या.
बर. नाही, मी उद्या आहे त्या भागात येणार आहे उद्या.
आम्हाला. हा. होय, आता आहे मी थोडा इथंच असतो, करतो फोन मग.
हा. हो, हा, चालते.
बोरीकडे जर गेलो लवकरच तर मग फोन तरी थोडा अगोदर एक तासभर असं करा मग. हं?
हा, तुम्हाला तुमचं नाव सांगा म्हणजे शेत सगळ्या शेतकऱ्यांना.
हो हो चालेल चालेल चालेल.
तुमचं नाव सांगा.
तानाजी त- हा तानाजी शिंदे, खुडूस.
खुडूस, तालुका?
हा, तालुका माळशिरस. माझा कॉन्टॅक्ट नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो सात एक्क्याण्णव अठ्ठावन्न.
हा. हं. हा. हा, ह्या ह्या शेतकऱ्यांनी डीएसपी ड्रीपमधनं फॉस्फरस दिलाय माळशिरस खुडूसमध्ये, माळशिरस तालुका, जिथे टेम्परेचर जास्त असते अशा ठिकाणी फॉस्फेटचे अपटेक होत नाही, त्यामुळे टमाटो किंवा मिरचीच्या पानाचं कर्लिंग होतं टेम्परेचरनं.
हम्म. हा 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 हो हो हो.
त्यामुळे डीएसपी ड्रीपनं दिल्यामुळं हा त्यांचा डीएसपी वापरलेला अनुभव आहे. आणि वरनं त्यांना फॉस्फरसची पूर्तता करण्यासाठी झेडपी दोन मिलियन आणि रिजेन प्लस एकरी अठ्ठेचाळीस ग्रॅम नॅनो पोटॅश वापरले.
झेडपी. हम्म. अगदी हो, अगदी बरोबर आहे.
आता ह्या शेतकऱ्यांचा अनुभव तुम्ही सर्व टमाटो मिरची उत्पादकांनी ऐकलाय, ह्याचा जास्तीत जास्त वापर करून लोकांनी फायदा घ्यावा अशी आमची Rushi Agro Industries, Palus, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
हो हो.
माझा नंबर आहे नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो बत्तीस एकशे एकोणऐंशी. दुसरा नंबर आहे आठ डबल झिरो चौऱ्याहत्तर एकोणऐंशी डबल झिरो एक. अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरशी संपर्क करावा अशी मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो.